लोकसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी श्री क्षेत्र माहूर गडावर दर्शन घेऊन अधिकाऱ्यांची बैठक घेत कार्यकर्ते पत्रकारांशी मनमोकळा संवाद साधत माहूरच्या विश्रामगृहात झालेल्या बैठकीत माहूरच्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी आवश्यक ती पावले उचलणार तसेच माहूरसाठी ब्रॉडगेज मेट्रो आणण्यासाठी तात्काळ प्रयत्न करून किनवट माहूर विधानसभा मतदारसंघ लोकनेते ज्योतिबा खराटे यांच्यासाठी सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगून विविध विषयावर मनमोकळेपणाने चर्चा केली. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी माहूर गडावर प्रवेश करताना शिवसेना कार्यालयात ज्योतिबा खराटे यांच्यासह कपिल नाईक, डॉक्टर निरंजन केशवे आणि मित्र पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचा हृदय सत्कार केला. त्यानंतर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी श्री रेणुका माता, श्री दत्तप्रभूंचे दर्शन घेतले. यावेळी विश्रामगृहात सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन अडचणी जाणून घेत त्यांना योग्य ते प्रस्ताव सादर करण्याचे सूचित केले. यावेळी वन विभाग, महसूल विभाग, पोलीस विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी देवस्थान विकास आराखडा महामार्ग प्राधिकरण तसेच नागरिकांच्या इतर समस्येविषयी महत्त्वपूर्ण चर्चा करून विभाग प्रमुखांना सर्व समस्यांचे निराकरण करण्याचे सूचित केले. लाडकी बहीण योजना म्हणजे तेलही जाणार आणि तूपही जाणार अशीच दिसत असल्याचे सांगून माहूर तालुक्यातील नागरिकांच्या समस्येसाठी लवकरच तालुकास्तरीय बैठकांचे नियोजन करणार असल्याचे सांगून तीर्थक्षेत्र माहूरगड सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असल्याने येथे सर्व देवस्थानांचा विकास, पर्यटनासाठी विविध उपाययोजना एका ठिकाणी क्लब करून मंदावलेल्या विकासाला गती देणार असल्याचे सांगितले. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावे यासाठी पैनगंगा नदी पात्रातील बंधाऱ्यातून शेतकऱ्यांना पाणी पुरविण्याचे योजनेला तसेच माहूरच्या दळणवळणाचा प्रश्न, भाविकांना होणारा त्रास कमी व्हावा यासाठी ब्रॉडगेज मेट्रो रेल्वेच्या प्रश्नाला 100% प्राधान्य देऊन माहूरला ब्रॉडगेज मेट्रो येईपर्यंत स्वस्थ बसणार नसल्याची ग्वाही त्यांनी यावेळी उपस्थितांना दिली. यावेळी शिवसेना क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे, राष्ट्रवादीचे युवा नेते कपिल नाईक, शिवसेनेचे युवा नेते यश खराटे, काँग्रेसचे डॉक्टर निरंजन केशवे, शिवसेनेचे तालुका प्रमुख उमेश जाधव, माजी सभापती अनिल रुणवाल, काँग्रेसचे तालुका प्रमुख बाळासाहेब देशमुख, राष्ट्रवादीचे मारुती रेकुलवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.